हॅलो फ्रेंड्स, मी आहे तुमची लाडकी बाईबा. आज आहे ना, मी आज कन्या दिवस होता म्हणून मी दीदीच्या घरी गेली होती. अजून त्या दीदीने मला अजून इसिकाला दोन रुमाल दिले, तुम्ही बघू शकता. हे यो इसिकाचा, अजून यो माझा. या तुम्हाला मी दाखवते. आम्ही लक्ष्मी ठेवली होती, त्याला किती कडधान्य वगैरे आले आहे, बघू शकता तुम्ही. आज आठवा दिवस आहे, एवढे आले. अजून मित्रांनो, हे तुम्ही हे तुम्हाला दिसतंय ना, हे मिनी बनवलं होतं क्राफ्ट पेपरने, बघू शकता तुम्ही. तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, आज आहे ना आमच्या शाळेमध्ये मोठीशी टी व्ही लावले. त्या ब्लॅकबोर्डवर इन्फॉर्मेशन काय काय ते लिहितात ना, अभ्यास वगैरे, आता ते त्याच्यामध्ये नाही देत. आमची एक मोठीशी टी व्ही आहे, त्याला आम्ही बोलतो माठ टी व्ही. त्याच्यामध्ये सगळं आम्हाला देतात. हे बघा, हे कसे बांधतात, हे बघू शकता. हे डिस्काउंट डिस्काउंट करतात. हिच्या हातामध्ये बंदूक आहे. मित्रांनो, मी तुम्हाला माझ्या भावाची एक करामत दाखवू का? या हे बघा मित्रांनो, ही गाडी आहे, त्याचा फुलचं चाक आहे ना, तेवाला त्यांनी काढून तोडलं, अजून हे दुसरं चाक ह्याला लावलं, बघू शकता तुम्ही.
Galito, galito.
अजून आहे ना, अजून काय काय केलं होतं त्यांनी. अजून लय गाड्या आहेत, पण ते मागच्या साईडला आहेत ना.
Eh, sana cuma tu.
हे बघा, या गाडीचं पण तसंच अख्खा इथून तोडलं, एरोप्लेन होती ना, हे चाक आहे ना पाक काढलं, फक्त त्याचं हेच राहिलं.
Dan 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 dan.
मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, मला या दीदीचा चॅनल लय आवडतो. बघू शकता तुम्ही, ही आहे दीदी.
Ada
अजून एका दीदीचा चॅनल आवडतो मला. आता मित्रांनो, आम्ही आहे ना चोर पोलीस खेळतोय.
Dun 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 dun.
चला बघूया, त्याच्या त्याच्यापासून दहा तास होणार, अजून त्याच्यामध्ये शंभर येणार, तो त्याला पोलीस बनायला भेटल. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर. माझ्यावर पोलीसचा डाव आला.
लपा पटकन. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ.
कुठं कुठं देवा देवा.
लपले?
हा
सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर. लपले का?
हा हा.
मित्रांनो, आता मी त्यांना शोधायला चालले. या तुम्ही माझ्या पाठी. कुठं लपलेत काय माहीत. डिस्काउंट, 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 कपाट पडेल अंगावर डायरेक्ट, मग कलर.
अरे उठ ना. भगवान.
पहिले यो मला दिसला, नंतर ही दिसली,
मंदिर.
मग ह्याच्यावर डाव होता पोलीसचा, अजून मग हिचा बालकीचा डाव.
Yeah, yes. One, two, three, four, five, six, seven.
बाबू तू इथं लप, मी नाही.
आपलं का? One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, nineteen, eighteen, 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 आपलं?
मित्रांनो, मी इथं लपले, बघू शकता मी इथं लपली आहे. इथं अंधार आहे. आता मी लाईट नाही लावत, नाही तर त्याला दिसेल.
मित्रांनो पण मला जिंकायचे. Done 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 done.
मित्रांनो, मी आउट झाली. अजून
या done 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 done.
आता बालकीवर डाव, कारण की तिचा डाव नाही झाला पोरीचा. जा बाबू.
Apple animal. Two, four, five, seven, eight, four, five, seven, two. दे बंदूक, बंदूक दे. आता मारी काय. ए तू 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 तू. दीदी आउट झाली. पण
ये माझ्यावर लाव आता.
पण मी मला मित्रांनो माझ्यावाला पण मित्रांनो मला बघितलं
माझ्यावर डाव आहे ना, माझ्यावर डाव आहे ना. पहिले मी स्टार्ट केलं होतं. माझ्यावर,
ना मित्र. हे नाही नाही बंदूक काढू.
माझ्यावर डाव आहे,
हात स्टॉप स्टॉप. ठीक आहे.
माझ्यावर डाव आहे.
One, two, three, four, five, six, seven, eight.
मित्रांनो, मी आतमध्ये लपते.
आता भेटते. Done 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 done. Eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen. चला पण या रूम मध्ये बघतो चला खुला आहे. या. किती नाही नाही. ए अभी इधर इधर गए होंगे. नहीं, किधर भी नहीं है. Yeah, this can, this can.
इथं लपलं होतं. आता माझ्यावर डाव.
नाही, ते बोली ते बोली पकडला त्या बद्दल.
घे.
आता मी टाळ कुठं नको पाहिजे.
लपते तो कर कर.
नाही, पहिले कुणाला आउट केलं बिल्लू तुने? पहिले मला केलं. दुसरी कुठे आहे?
आता ते दिवाळी. आता माझ्यावर डाव.
चल बिल्लू, भागोले भागो.
लपा पटकन. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर.
यो, आता बोलायचं लवकर यो.
ते ये बोलतात. आता मी बघते, इथं तर कुठे दिसत नाही. आता आतमध्ये बघू. इथं पण कोण नाही.
काय केलं तू?
इथं बघू, इथं लय लपतात.
पकडू नाही शकत आम्हाला.
आता बघू आपण इथं दिसते, इथं कोणच नाही. किचन मध्ये बघू, इथं पण कोण नाही. आता आम्ही आपण या रूम मध्ये बघू. एक पकडला तर दुसरा. आता हिच्यावर डाव.
बस गया, चलो बस गया. आता माझ्या त्याला जायला पाहिजे.
चला मित्रांनो, चला मित्रांनो, आपण पटकन लपू. मी
ये मोती.
त्याला तर पकड जा. या मित्रांनो, आता याच्यावर डाव आहे.
पहिलं तुला पकडलं ना. Thank you दीदी, thank you, welcome. One two three four five six seven eight nine ten eleven twelve. पहिले ही जाय. Ding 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 ding. किधर गए सब? Yo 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 yo.
आवाज आला. पहिले बाजी या गे गुड.
मित्रांनो, आता आम्ही खेळून खेळून लय कंटाळा आलाय, म्हणून आपण बघू क्या की हिला गाणं बोलता येतं का. बाबू, गाणं बोलून दाखव. बोल. पाटलाचा बैल गाडा गाडा घाटात केला यडाला. पाटलाचा बैल गाडा गाडा घाटात केला यडाला राला.
याच्यापेक्षा तू नाचून नाचून गाणं बोल ना. ही ही कर उद्या पडता बोल बोल.
पाटलाचा बैल गाडा गाडा ए घाटात केला यडाला.
ए वाजव. नाच नाही इथं समोर, हिला समोर ना. ये ये नाच नाच.
मित्रांनो, आता आम्ही बोलून बोलून माझा घसा कोरडा झालाय, म्हणून तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंट तुम्ही करतच नाही बाबू. मित्रांनो, बाबू त्याला बोलून दाखव.
लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, इथून नका दे बायाचं.
देवाला.